नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर तर्फे महाशिवरात्री निमित्त 72 फूट लांब परमेश्वरास पत्र लिहून इंडिया स्टार बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये विक्रम नोंदवलाय. या पत्रात प्रत्येकाने आपल्याला महादेव शंकर भगवानाबद्दल वाटणाऱ्या भावना लिहिल्या. तसेच ब्रह्माकुमारी तर्फे प्रतिकात्मक अमरनाथ गुफा उभारली होती, जे मुख्य आकर्षण होतं. स्मार्ट युगात पत्रव्यवहार प्रथा लुप्त पावत आहे, म्हणून ही प्रथा अविरत राहावी म्हणून सरळ महाशिवरात्री महादेवासच पत्र लिहिण्याचा उपक्रम प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने राबवलाय. याचा शुभारंभ विठ्ठल भरेकर, उपशिक्षण अधिकारी वैशाली जाधव, ढोलकीच्या तालावर विजेती प्रीती शिरोडे, डॉक्टर त्रिवेणी बहिरट, संचालिका प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर, सोलोमन शेंडगे, संजय रायकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच घनश्याम रायकर, अमोल बालवडकर, माननीय नगरसेवक दिलीप मुरकुटे यांनी ह्या उपक्रमास भेट दिली आहे. तसेच प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर येथे 10 फूट उंच आणि 20 फूट प्रतिकात्मक अमरनाथ गुफा उभारण्यात आली. या गुफेत शिवलिंग, शंकर भगवान आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच सोमनाथ, महाकालेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, विश्वनाथ सह भारतात असलेले 12 ज्योतिर्लिंगांचे पोस्टरही येथे लावण्यात आले होते. यावेळी येणाऱ्या भक्ताला खोल आध्यात्मिक शांती आणि ध्यानाचा अनुभवही दिला जात होता. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर येथे महाशिवरात्री महोत्सव अंतर्गत बनवलेली गुफा पाहण्याची संधी रायकर फार्म हाऊस बाणेर पुणे येथे सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत 28 फेब्रुवारीपर्यंत पाहण्यास उपलब्ध असणार आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन डॉक्टर त्रिवेणी बहिरट, संचालिका प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बाणेर यांनी यावेळी सांगितलंय.
नमस्ते. शिवजयंतीच्या उपलक्षामध्ये आपलं सर्व भक्तगणांचं या शिवरात्रीमध्ये खूप खूप स्वागत आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या विद्यालयामध्ये ही शिवरात्री 89वी शिवरात्री, 89वी शिवजयंती आपण ही साजरी करत आहोत. या शिवरात्रीच्या निमित्ताने सर्व भक्तगणांसाठी 3D show plus सहस्त्र शिवलिंग दर्शन गुफा हे आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये सर्व शिवभक्तांनी येऊन येथे लाभ घेता येते, एक अलौकिक भक्तीचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर आम्ही इथे 72 फीट, 1.5 बाय 72 फीट हाईटचं परमात्म्याबद्दल आपल्या शुभ भावना आम्ही इथे लिहून देत आहोत. हे एक वर्ल्ड रेकॉर्ड मी ग्लोबल स्टार रेकॉर्डच्या तर्फे आम्ही हे एक रेकॉर्ड करत आहोत की प्रत्येक भक्त येऊन आपले अभिप्राय, परमात्म्याबद्दलचे स्नेह, त्यांच्या भावना इथे या पत्रांमध्ये लिहित आहे. ते आणि खूप छान सगळे फील करत आहेत. परमात्म्याच्या सानिध्याची अनुभूती, परमात्म्याची अनुभूती सर्व अनुभव करत आहेत. तर या सेवेमध्ये मलाही खूप आनंद मिळत आहे की सर्व भक्तगण या शिवरात्रीमध्ये परमात्म्याच्या सानिध्याचा अनुभव करत आहेत. सर्व मीडियाला thank you, धन्यवाद.
किती दिवस चालणार आहे?
हा कार्यक्रम आज सुरू झालेला आहे, तर येत्या आणखी 2 दिवस 28 तारखेपर्यंत हा कार्यक्रम असाच सुरू राहणार आहे. प्रत्येक भक्तांनी या कार्यक्रमाचा, या दर्शनाचा लाभ घ्यावा. 28 पर्यंत शिवदर्शन, सहस्त्र शिवलिंग दर्शन आणि परमात्म्याबद्दलचे अभिप्राय हे आपण येऊन इथे व्यक्त करू शकताय.
आज मला ह्या कार्यक्रमाला बोलावून मान दिला त्याबद्दल सगळ्यात आधी मी दीदींची आभारी आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज त्या कार्यक्रमाला येणं म्हणजे फक्त कार्यक्रम नाही, तर खऱ्या अर्थाने शिवापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग त्यांनी दिला. आज माझ्या लग्नाच्या 37व्या वाढदिवसानिमित्ताने मला खूप छान दर्शन घडवलं, याबद्दल मी त्या सर्वांची खूप आभारी राहील आणि प्रत्येकाने येऊन दर्शन घ्यावं एवढीच मी सगळ्यांना एक आव्हान करीन. कारण सहज परमेश्वर भेटत नसतो. या लोकांच्या जे परमेश्वराजवळ आहेत त्यांच्या माध्यमातून आपण परमेश्वरापर्यंत पोहोचू शकलो तर या इतकं भाग्य दुसरं नाही.
आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी त्रिवेणी दिदीने मला प्रमुख पाहुणा म्हणून या ठिकाणी बोलवलं. खरोखर माझं सौभाग्य समजतो की इतक्या चांगल्या पवित्र दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी या परिसरामध्ये या ठिकाणी मला यायला मिळालं. अतिशय आध्यात्मिक आणि अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतो आहे आणि मनाला खूपच आनंद झालेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या संधीचा लाभ घ्यावा. आपण या ठिकाणी आध्यात्मिक बाबी आत्मसात कराव्यात असं मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.
माझं स्वागत केलं, मला मान दिला त्याबद्दल प्रथम दीदी आपले धन्यवाद. खरं तर महाशिवरात्री ही खूप मोठी शिवरात्री असते आणि ह्या इतक्या पवित्र दिवशी आज इथे एक गुफा, जसं की आपण अमरनाथ गुफेबद्दल ऐकलेलं आहे, भक्तगण खूप आनंद घेतील जेव्हा त्या गुफेमध्ये येतील तेव्हा त्यांना तो अनुभव होईल, साक्षात्कार होईल असं मला तरी असं वाटतंय. आणि इथे 12 ज्योतिर्लिंगाची प्रदर्शनी आहे, गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमधलं इथे बाबांचं पत्र लिहिलेलं आहे. तर खरंच जसं आपण भक्ती मार्गामध्ये अनुभवतो, मंदिरात जाऊन एक दर्शन घेऊन, तीच अनुभूती अगदी शांत आणि अगदी स्थिर बुद्धीने इथे आपण घेऊ शकतो असं मला वाटते. आणि बाणेर सेंटरमध्ये आधीच ऊर्जा खूप आहे आणि इथलं वातावरण अगदी खूप सुंदर आणि सात्विक आहे. त्यामुळे मी सर्वांना आव्हान करते, महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त बाणेर सेंटरला येऊन आपण ह्या अमरनाथ गुफेचा, ह्या पत्राचा आणि बाबांच्या 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज शिवरात्रीनिमित्त
आणि दीदी दरवेळेस काहीतरी छान होतं बघा ना, अमरनाथ गुफा आपण जाऊ नाही शकत.
मी सोलोमन शेंडगे, त्रिवेणी दिदी ह्या आमच्यासोबत शाळेमध्ये आम्ही एकत्र शिकलेलो आहोत. तर त्यांच्या ह्या शिवरात्रीनिमित्त, महाशिवरात्रीनिमित्त जे काही नियोजन केलं आहे याचं एक साक्षीदार होण्याचं मला भाग्य मिळालं. हे माझं खूप मोठं भाग्य आहे की या ठिकाणी आज उपस्थित राहता आलं आम्हाला. या ठिकाणी जे काही अरेंजमेंट केलेलं आहे, 12 शिवलिंगांचं जे प्रदर्शनी मांडली आहे, त्याचसोबत इथे हे 72 फुटाचं जे परमात्म्याला लेटर लिहिलेलं आहे, हा खूपच चांगला अभिनव असा उपक्रम यांनी दिदींनी इथे केलेला आहे. याचं रेकॉर्डमध्ये, वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद पण होण्याची त्यांनी त्या निमित्ताने प्रयत्न चालू आहेत. जे काही भक्त या गण ह्या ठिकाणी व्हिजिट करणार आहेत, या ठिकाणी दर्शन घेणार आहेत, ते प्रत्येकजण आपली परमात्म्याविषयी जी त्यांची जी आंतरिक परमात्म्याविषयी त्यांना जे वाटतंय ते प्रत्येकजण आपल्या विचार ह्या ठिकाणी ते लिहिणार आहेत. आणि खूप अतिशय चांगला हा उपक्रम घेतलेला आहे. प्रत्येकाला आपल्या ईश्वराबद्दल काय आपली इच्छा आहे, ईश्वराबद्दल आपले जे काही भावना आहेत या ठिकाणी ते व्यक्त करणार आहेत. त्यासोबत आतमध्ये इथं गुफा दर्शन ठेवलेलं आहे, सहस्र शिवलिंगाचं दर्शन ठेवलेलं आहे. आणि ह्या बाणेर सेंटर जो आहे, मी जसं मागच्या 2 महिन्यापासून इथं टचमध्ये आहे, तर भारतात याचं नाव काढलं जातं की बाणेर सेंटर जे बाकीचे जे सेंटर आहेत ब्रह्माकुमारीचे, त्याच्यामध्ये ह्या सेंटरचं नाव पूर्ण भारतातल्या सेंटरमध्ये घेतलं जातं. आणि ह्या ठिकाणी जी सेवा इथं दिली जाते, इथं बाजूला क्लिनिक पण आहे, त्या क्लिनिकच्या निमित्ताने खूप सारे सेलिब्रिटी इथे त्यांचे ट्रीटमेंट घेण्यासाठी येतात. इवन ब्रह्माकुमारी सेंटरचे जे टॉपचे बंधू असतील, भगिनी असतील, त्या देखील ह्या ठिकाणी ह्या सेवेचा लाभ घेण्यासाठी आवर्जून नक्की येतात. खूप चांगली सेवा या ठिकाणी ती करते आहे. आध्यात्मिक सेवेसोबत जी काही आपल्याला शारीरिक जी गरज असते, ज्या मानसिक आजार म्हणा किंवा कुठलेही आजार असतात, त्यासाठी पण दिदींचा हात खूप छान आहे की ज्यांना भारतभर फिरूनसुद्धा ज्यांना तो आजारापासून सुटका मिळत नाही, असे खूप सारे सेलिब्रिटी आहेत की इथं भारतामध्ये काही डॉक्टरांची.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.